सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची तयारी आपली सुरू झालेली आहे आणि स्वच्छता, रंगरंगोटी या कामासह आपली अ, तयारी आता प्राथमिक स्तरावर आहे. त्याचबरोबर दर्शन रांग योग्य पद्धतीने घेण्यासाठी आपली अ, न- शेतकरी संघाच्या हॉलकडून ज्या पद्धतीने आपण अ, भाविकांना चांगल्या सुविधा देऊ शकू त्या पद्धतीने आपण सुरू केलेली आहे तयारी. त्याचबरोबर न नगर प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा अ, पंचमीचा पालखी मार्ग असेल, दसऱ्याच्या पालखीचा मार्ग असेल, त्याच्या अ, योग्य अ, याच्यासाठी आपण अ, पाहणी आणि रस्त्याची अ, आवश्यक दुरुस्ती याबद्दल अ, संबंधित सर्व अधिकाऱ्यांसह आपण महापालिका, पी डब्ल्यू डी या सर्वांसह आपण ही पाहणी करत आहोत. अ, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेसाठी पण आपण अ, वाहतूक श- शाखेच्या बरोबर समन्वय साधून अ, त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. अ, आपल्या मंदिरातील अंतर्गत भागातील अ, स्वच्छता ही गाभाऱ्याची स्वच्छता आपली निय- नियमित परंपरेनुसार एकादशी दिवशी होईल आणि त्यावेळीच आपली दागिने, देवीच्या दागिन्यांची पण स्वच्छता घेतली जाईल. आता शिखराची रंगरंगोटी तुम्हाला सुरू असलेली दिसते. अ, लवकरच हे काम पूर्ण होईल.